झालेलं आहे, त्यांचं सहर्ष स्वागत.
पहिला गट आहे की सातीच्या साती गाड्या सात तासाला आहेत. चौदाव्या गटात सात तासाला सात गाड्या आहेत. करा गाड्या उभ्या करा. सुट्टी मेकर आपल्या पायाकडे बघा, आपल्या बैलाच्या पायाकडे बघा आणि गाड्या व्यवस्थित उभ्या करा. सुटला गाडी क्रमांक चौदा सुटला आणि चौदा मध्ये सात गाड्या पळतायत आणि सात गाड्यांचा हा रण संग्राम चालू आहे. कोण होतोय?
सात गाड्या पळतात, सात गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होतोय गट विजेता? क्राण कसाच कस पणाला लढत चालू आहे. चौघांमध्ये कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर परत एकदा लढत.
सुंदर अशी लढत झाली. आड्याल पळाले फुरसुंगी आणि पड्याल पळाले वरुडकर. दोघात लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडं.
गोरखनं उडी मारली आणि निकालाच्या दिशेनं पळत गेला.
गाडी क्रमांक चौदाचा निकाल, चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न आयुष दादा उमेश हरपळे फुरसुंगी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. अँब्युलन्स अँब्युलन्स वाले
अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स वाले या लवकर.
नाही नाही आहेत व्यवस्थित आहेत, नाही काय गरज नाही, फक्त दणका दिला आता वाचलेत,
आहेत का? नको ना? नाही नाही, अँब्युलन्स जाऊन दे, जाऊन दे अँब्युलन्स.
नको आहेत व्यवस्थित, गेले उठून ते.
नाही नाही, अँब्युलन्स सांगितलं, अँब्युलन्स पाहिजे.